YouTube channel. मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना अर्ज कसा भरायचा त्याच्याबद्दलची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जसं माहिती आहे की महाराष्ट्र सरकारने या अर्थसंकल्पामध्ये एक नाविन्यपूर्ण योजना अशी जाहीर केलेली आहे, ज्याचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये आता ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासाठी अर्जाचा नमुना आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, त्यामध्ये तुमच्या पुढे हा तुम्हाला एक अर्ज दिसत असेल तुमच्या स्क्रीनवरती, तो अर्जाची पीडीएफ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटणार आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम बघा, तुम्ही महिलेचं संपूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर मध्ये त्याच्यामध्ये दोन पॉईंट आहेत मित्रांनो, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आहे आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव, हे दोन्ही नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. जन्मदिनांक, वर्ष, महिना, दिनांक हे तुम्हाला सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, जो आता तुमच्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे तोच तुम्हाला अर्ज अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणून या ठिकाणी टाकायचा आहे. जन्माच्या ठिकाणी या ठिकाणी टाकायचं, तुम्हाला जिल्हा टाकायचा आहे, गाव, शहर, कोणत्या शहरामध्ये कोणत्या गावामध्ये तुमचा जन्म झाला ते टाकायचा आहे. नगरपालिका असेल तर नगरपालिका पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर आहे मोबाईल नंबर, पाच नंबरचा पॉईंट, आणि आधार क्रमांक सहा नंबरचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? होय, नाही, असल्यास दरमहा रुपये. म्हणजे जर समजा तुम्ही पीएम किसान योजनेचा म्हणा, श्रावणबाळ योजनेचा, संजय गांधी निराधार योजनेचा, या कोणत्या शासनाच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? असेल तर येस करावं लागेल तुम्हाला, नसेल तर नो करावं लागेल. त्याचं त्या आर्थिक योजनेचा लाभ घेण्याची रकमेचा मर्यादा तुमची ही दीड हजारापेक्षा पुढे असू नये. दीड हजारापेक्षा जास्त असेल तर तुम्ही त्या योजनेमध्ये तुम्ही या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकणार नाही, तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. जर तुम्ही पीएम किसानचा फॉर्म भरत असाल, तुम्हाला दरमहा पाचशे रुपये किंवा हजार रुपये भेटत असतील तर तुम्ही या योजनेमध्ये इथं लिहायचं आहे पीएम किसान योजनेचा लाभ घेत आहात तर होय म्हणा, आणि असल्यास दरमहा रुपये एक हजार असं या ठिकाणी तुम्हाला लिहावं लागेल. त्यानंतर आहे वैवाहिक स्थिती. वैवाहिक स्थिती कशी आहे? विवाहित आहे, घटस्फोटित आहे, विधवा आहे, परित्यक्त आहे, निराधार आहे, कोणता आहे ती वैवाहिक, त्या महिलेची वैवाहिक स्थिती या ठिकाणी लिहायचं आहे. विवाहित महिलाच या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. ज्या महिलांचं लग्न झालेलं नाही त्या महिला या योजनेमध्ये अर्ज करू शकणार नाहीत. ही एक महत्वाची गोष्ट यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायची आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. बँकेचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर आहे बँक खातेधारकाचे नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर बँकेचा खाते क्रमांक आणि बँकेचा I F S C code. त्याच्यानंतर दहा नंबरचा पॉईंट अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुमचे पैसे हे डीबीटी द्वारे येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला दहा नंबरचा पॉईंट दिलेला आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, तुम्हाला या ठिकाणी होयच करावे लागेल.
जर तुमचा आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला नसेल तर तुम्ही आत्ताच तुमचं आधार बँक खात्याला जोडून घ्या. त्याच्यानंतर आहे नारी शक्तीचा प्रकार. तुम्ही फॉर्म कुठे भरणार आहात? अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी आहे. सेतू सुविधा केंद्र म्हणजे सीएससी सेंटर आहे. सामान्य महिला म्हणजे तुम्ही स्वतः अर्ज भरणार आहात का, हे असं त्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये खालील कागदपत्र बारा नंबरचा पॉईंट आहे, तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र या ठिकाणी लागणार आहेत. बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम आधार कार्ड तुमचं कंपल्सरी आहे, अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट, नॅशनॅलिटी ज्याला म्हणतात ते, किंवा जन्म प्रमाणपत्र हे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर आहे उत्पन्न प्रमाणपत्र. उत्पन्न प्रमाणपत्र हे तुमच्या कुटुंब प्रमुखाचं असलं तरी चालेल किंवा महिलेच्या नावानं असली तरी चालणार आहे. त्याच्यानंतर आहे अर्जदाराचे हमीपत्र. हमीपत्राचा फॉर्मॅट सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर आहे बँक पासबुक. बँक पासबुकचा झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो याच्यामध्ये लागणार आहे. खाली टीप दिलेली आहे बघा, अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्ण भरल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तुम्हाला हा फॉर्म पूर्ण भरून अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला हा फॉर्म जमा करायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकत आहात अर्ज आता आपल्याला रिक्वायर्ड डॉक्युमेंट मध्ये अर्जाचं हमीपत्र आपल्याला विचारलेलं होतं. ते अर्जाचं हमीपत्र कशा पद्धतीने असणार आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. हे हमीपत्र तुम्हाला तुमच्या सहीनिशी त्या फॉर्म सोबत जोडून जमा करावे लागणार आहे. त्याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये काय लिहिलं आहे, मी घोषित करते की माझ्या ह्या प्रत्येक चेकबॉक्सला तुम्हाला अशी राईट अशी खूण तुम्हाला करावी लागणार आहे. या प्रत्येक माझ्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नाही हे तुम्हाला राईट करावं लागेल. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीचा लाभ घेत नाही. त्याच्यानंतर आहे मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंधराशे पेक्षा रुपये पंधराशे पेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजे याच्यामध्ये श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, ज्यांना पंधराशे पेक्षा जास्त आर्थिक योजनेचा लाभ मिळतो ते या योजनेसाठी पात्र नाहीत. पण पीएम किसान योजनेचा लाभ मिळवणाऱ्या महिला याच्यामध्ये पात्र होऊ शकतात. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी किंवा माजी खासदार आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकर पेक्षा जास्त शेतजमीन नाही. तुमच्या कुटुंबातील जे राशन कार्डवरती नाव आहेत त्याच्यापैकी सगळ्याचे मिळून पाच एकर पेक्षा जास्त जमीन असू नये. पाच एकर पेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहने नोंदणीकृत नाही. तुमच्या कुटुंबामध्ये चार चाकी वाहने असू नयेत, ट्रॅक्टर वगळून. ट्रॅक्टर असेल तर चालेल, tractor, car, jeep, S T असेल, बस असेल तर तुम्हाला चालणार नाही.
मित्रांनो, मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाइम पासवर्ड माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्याची प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी हे केवळ शासकीय योजना चा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझ्या आधार ई केवायसी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. अशा प्रकारचं तुमचं हे हमीपत्र असणार आहे. त्याच्यानंतर खाली दिलेल्या अर्जदाराची सही या ठिकाणी करावं लागणार आहे आणि त्याच्यामध्ये एक नोट दिली आहे दोन, उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्र करण्यासाठी आहे. ऑनलाईन अर्ज भरायचा आहे मित्रांनो, सध्या ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक सुरू झालेली नाही, त्याच्यामुळं हे हा फॉर्म तुम्हाला फक्त ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या हेतूने तुमच्याकडून घेतला जाणार आहे. जे डॉक्युमेंट तुमच्याकडून घेतात ते सगळे तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रशिक्षण झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. तुम्हाला एस एम एस पण येईल, व्हॉट्सअपला पण मेसेज येणार आहे तुम्हाला. आणि तुम्हाला खाली दिलेली पावती, कार्यालयीन कामकाज, हे अर्ज जिथे भरला जाणार आहे, अर्जाची स्वाक्षरी जिथे अर्ज तुमचा घेतला जाणार आहे म्हणजे अंगणवाडी सेविकामार्फत तुम्हाला ही पावती देण्यात येणार आहे. अर्ज स्वीकारण्याची या ठिकाणी स्वाक्षरी असेल, या ठिकाणी तुमचा ऑनलाईनचा अर्ज नोंदणी क्रमांक असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा ऑफलाईन फॉर्म भरून मित्रांनो ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला हा ऑफलाईन फॉर्म तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे जमा करावा लागणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये एक लक्षात घ्या, याच्यामध्ये तारीख दिलेली आहे, तुमचा अर्ज कधीपर्यंत भरू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये पाहू शकता. अगोदरचा जो जी आर आलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तारीख दिलेली आहे. त्या तारखेचा एक थोडक्यात तुम्हाला मी सांगून देतो. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात कधीपासून झालेली आहे तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून झालेली आहे. ऑनलाईन अद्यापर्यंत सुरू झालेली नाही, फक्त ऑफलाईन फॉर्म तुमच्याकडून काही ठिकाणी कलेक्ट केले जात आहेत. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरती यादी प्रकाशित करण्याचा सोळा जुलै दोन हजार चोवीस आहे. तात्पुरती यादी हरकती असतील काही, तुमचं करेक्शन असेल तर सोळा जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान तुम्हाला या हरकती या ठिकाणी देता येणार आहेत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे आठ नंबरचा लाभार्थी निधी हस्तांतरण, म्हणजे तुम्हाला ही प्रोसेस लवकरात लवकर या ठिकाणी तुम्हाला करून घ्यायची आहे. सरकार सुद्धा या प्रोसेससाठी अतिशय युद्ध पातळीवर काम करणार आहे, कारण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला तुम्हाला तुमचा पहिला हप्ता सर्व महिलांना त्यांचा पंधराशे रुपयाचा पहिला हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला तुमची योजना अंमलात येणार आहे, त्यामुळं तुमची योजना लवकरात लवकर या ठिकाणी होणार नाही. तर मित्रांनो, सर्वांनी आपल्या आपल्या घरच्यांचे अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट, सर्व महिलांनी त्यांचे डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्न प्रमाणपत्र, हे सगळं डॉक्युमेंट तुम्हाला आता तयार करायचे आहे. अजून अद्याप ऑनलाईन फॉर्म सुरू झाले नाही, त्याच्यामुळे तुमच्याकडे वेळ आहे मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.